नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो चला तर आता ब्लॉगला सुरुवात करत आहोत. आणि बघा आज आमच्याकडे कोण आलेलं आहे. आमच्याकडे आलेले आहेत जावुबाई. हाय करा सर्वांना. आणि आलेली आहे सोनल दीदी. सोनल दीदी आता अभ्यास करत आहे. कुठे गेली? काय चालू आहे ग तुझं?
माझा पेपरचा अभ्यास.
पेपरचा अभ्यास चालू आहे. चला तर मग
झोपून झोप.
झोपून झोपूनच करते अभ्यास. झोपून अभ्यास नसते करत. मग म्हणते माझे डोळे काळे झालेत. आमचं छान आता सर्व कामं आटोपलेली आहे. सोबत स्वयंपाक झाला छान. आज आमरस पोळीचा स्वयंपाक होता. जेवणं झालेली आहेत. आणि आत्ता मी चाललेली आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये म्हणजे दवाखान्यात जायचं आहे. अहोंची शुगर टेस्ट करायची आहे. सोबत मला सुद्धा म्हणजे करायचं आहे हिमोग्लोबिन चेक. पाहते जर केलं तर करेल. सो चला भेटूया थोड्या वेळात. So stay tune. आपण यांना पाहिलं का? ओळखा पाहू. पिहू, मला तो आंबा पाहिजे. पिहू, मला आंबा पाहिजे. बघ किती आंबे आहे त्याला. बापरे, मला आंबा पाहिजे पिहू.
मग मंकी मग मग मंकीला बोल आणि घेऊन ये.
मंकीला बोलू? मंकी मला काय आंबे तोडून देईल का? तोंडात बोट नाही घालायचं बाबा. पिहू ये आता, तू पप्पाचा हात धरा, पप्पांची मजा येते आता.
ये लवकर.
बघ ना, बघ पप्पा तर बघ कसे करतात आता. अहोंना इंजेक्शनची खूप जास्त भीती वाटते. आधी तर अजिबात इंजेक्शन घ्यायची नाहीत, पण मागल्या वर्षी अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आणि तेव्हा शुगर वाढून आलेली. तेव्हापासून मग दर तीन महिन्याला त्यांना शुगर करावीच लागते. तशी तर नॉर्मल आहे, पण तरी टेस्ट करत राहतो आम्ही दर तीन महिन्याला. जर वाढली तर मग लगेच लक्षात येते. आणि त्यानंतर मी सुद्धा हिमोग्लोबिन चेक केलेलं आहे. आपल्या स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनची पातळी सतत कमी जास्त होत राहते आणि आपले जे काही विकार आहेत, थकवा आहे, अशक्तपणा आहे, हातपाय थरथरणे किंवा चक्कर येणे, लो बी पी वगैरे, हे सर्व ॲनिमिया, हे स्त्रियांना भेडसावणारे जे प्रॉब्लेम आहेत ते फक्त हिमोग्लोबिनच्या कमीमुळेच होत राहतात. त्यामुळे मीही बऱ्याचदा करत राहते. आणि या दवाखान्यातला हा कोट मला खूप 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 जास्त आवडला.
तू मेहनत तो कर, वक्त तेरे लिए खुद को बदलेगा. माझं हिमोग्लोबिन अकरा आहे आणि साडे अकरा ते साडे तेराच्या दरम्यान हिमोग्लोबिन लेडीजचं असायला पाहिजे. तर माझं छान आहे, सरासरी आहे. आणि तुम्हीसुद्धा नेहमी हिमोग्लोबिनची टेस्ट करत राहा, कारण बरेचसे प्रॉब्लेम आहे त्यामुळेच होतात. आणि जर आणि माझं हिमोग्लोबिन व्यवस्थित ठेवण्यासाठी मी नेहमी खजूर खाते, बीटचं ज्यूस खूप जास्त प्रमाणात पिते, त्यामुळे माझी सरासरी असतेच व्यवस्थित हिमोग्लोबिन. त्यानंतर आंब्याच्या मार्केटमध्ये आलो, खूप वेगवेगळ्या प्रकारची आंबे होती, तर दोन तीन प्रकारची आंबे घेतलीत आणि आता निघालेलो आहोत आम्ही. मला काचं घ्यायचे होते किचनसाठी, तर काचाच्या दुकानात आलेलो आहोत. इथे छान वाजवी दरामध्ये काच मिळतात आणि खूप छान छान काच आपल्या चॉईसनुसार बनवूनही देतात. आणि आणि मिरर पण खूपच सुंदर आणि डेकोरेटिव्ह होते. हा जो मिरर आहे हा मला भयंकर आवडलेला आणि याची प्राईस होती साडेचार हजार. आणि जो बाजूला तुम्हाला जो गोल्डन कॉपर कलरमध्ये दिसत आहे त्याची प्राईस होती पाच हजार रुपये. दोन्ही मिरर छान होते, पण हा मिरर मला जास्त आवडला, म्हणजे सिम्पल होता आणि छान होता. इथे टच करून आपण त्याचे कलरसुद्धा चेंज करू शकत होतो. अहोंना म्हटलं घ्यायचा का, तर बोलले आपलं घर होईल ना तेव्हा घेऊ. आता असं म्हटल्यावर मला माहीत आहे घेऊन तर देणारच नाही आहेत, तर तरीसुद्धा मी तो चेक करत होती दोन दोनदा त्याचे कलर वगैरे. आणि मी चेक केलं म्हटलं तर पिहू पण, तर खूप आवडला मिरर. बघू जेव्हा घ्यायचा तेव्हा घेऊ. चला तर आत्ताच मार्केटमध्ये आली आणि मार्केटमधनं एक दोन वस्तू आणल्या, त्या तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी हे आणले कप आणि तुझ्या काकांच्या चॉईसचे आहे. मला व्हाईट कलरचे घ्यायचे होते, त्यांना हा कलर आवडला होता. आणि पिहूची चॉईस दाखवते, आ, आवडले आणि फक्त पन्नासलाच मिळाले, म्हणून तो कलर म्हटलं जाऊ दे, कलरचं काय करायचं, आणि डेली यूजला चालून जातं ना.
चांगलं आहे ते डेली यूजसाठी.
आणि हा कप पिहूने आणला ब्लॅक, इतके छान होते कार्टूनचे तिथे, पण नाही बोलला मला हाच कप घ्यायचा आहे, तर हा पण चाळीसला पडला.
छान.
आणि ग्लास आणलेत मी खूप छान. मी आतापर्यंत तुला सांगते लग्नातले ग्लासेस पुरले मला, आता शेवटचा ग्लास उरलेला आहे, म्हणून म्हटलं एक काचाच्या ग्लासचा सेट पण आणला. कुठं गेला, कुठं कुठं हां अकोल्यावरनंच आणलं सर्व.
अकोल्याहूनच आणला?
हे बघा हे ग्लासेस आणलेत मी, सहाचा सेट.
वाव, छान.
आवडला
मस्त आहे, शेप वगैरे छान आहे याचा.
हो ना? यांना राऊंड शेपचेच आवडत होते, म्हटलं नाही मला यावेळेस राऊंड शेप नको, छान वाटतं ना. आतापर्यंत तेरा वर्ष झाले लग्नातलेच ग्लासेस पुरले. आणि पिहूला आधी ग्लास या कपात प्यायचाच नाही तो, फक्त त्याला ग्लास लागायचे. हा काच कशाला, आणि हा काच आणला. ॲक्च्युली असे दोन काच पाहिजे होते पण एकच मिळाला तिथे. तर आता हा मला किचनमध्ये लावायचे आहेत, तर माझ्याकडे याचे आहेत एक काच आणखी पाहिजे होता, पण हे एकच मिळाला.
कशासाठी पाहिजे?
एकाचं माप आता त्याला देऊन ठेवलेलं आहे, तो बनवून ठेवेल, एक दोन दिवसात घेऊन येईल.
डेकोरेटिव्ह.
छान. हा तर तिथे नाही का एका कॉर्नरला जागा आहे ना, तिथे ठेवता येतात आणि तिथे डेकोरेटिव्ह आयटम्स आपले राहतात.
साधावाला आहे.
हम्म, साधा वाला.
अच्छा, हा वाला आहे का?
छान वाटतं ना?
हम्म, सामान ठेवायला बरोबर.
हां, सामान ठेवायला. आता काढत नाही हा, पुन्हा पॅक करावा लागेल. तर बस एवढीच शॉपिंग केली आज, पण थकलो मात्र भरपूर. आणि आम्ही आता जवळपास चार वाजलेले आहेत आम्हाला घरी येऊन पोहोचायला. बाहेर गच्च आभाळ आलेला आहे, माहीत नाही आता पाऊस येईल का ते.
येतेच पाऊस आज, भिजावं त्यात.
येईलच पाऊस आज, आला तर भिजू आपण. चला तर आता हे सर्व आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते.
Donut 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 donut.
पण हे दीदीसाठी आणले ना आपण
किती
सर्वच.
Mummy? Box.
Let's unbox. ये तेरा
Oh my God, म्हणजे हे माझं आहे.
आवडला? त्याचं वेगळं आहे ग, आपापला घे बाबा त्यांचं.
अच्छा, म्हणजे हे माझं आहे.
हा
डोनट.
आवडलं पिहूला?
ब्रेडच काय सगळे मी घरीच बनवून दिलो असता. पाच रुपयात.
दीदीला काही आवडला नाही वाटते.
मला नाही आवडलं.
तुला आवडला का ग?
हा तो आता बंद बंद कर, बंद कर.
एवढे तर टेस्टी आहे बघ.
मेरा टेस्टी है. तू बंद कर.
प्लीज प्लीज
मम्मी, आता कोणी बनवून घेईन मी ते फेकून देईन
टेस्ट करू दे ना तुझा, खूप छान आहे ना. तुला मी माझ्याकडे माझं डोनट देते. हे बघ, हां माझं देते, पूर्ण देते, पण फक्त एक टेस्ट करू दे.
पुन्हा. आणि एक घास मी नाही नाही. मम्मा, माझे डोनट
हम्म
यम्मी
छान आहे का ताई?
वितळलीस तू.
आवडलं मला नाही.
यम्मी लागत आहे.
तुला आवडलं सोनल?
यम्मी.
हा तुला सर्व जेमी लागते, खा तू.
हा नो भूक रिमेन मी. मम्मी,
आरोही खा बाळा.
आता मला खेळायला जायचं मम्मा.
एवढी मोठी ब्रेड पिऊ, हे ब्रेड देते मी तुझ्यासाठी चार चार.
अरे खेळायसाठी तू
कॉम्प्रोमाइज.
कॉम्प्रोमाइज. चला तर आमची डोनट पार्टी तर झाली. आरूला पिहूला डोनट आवडतं आणि एखाद्या वेळेस दोन तीन महिन्यातून मी देते, कारण मैद्याचं असल्यामुळे मी टाळते द्यायचं. आणि आम्हाला तर अजिबात आवडत नाही डोनट वगैरे. आणि इथे बघा लगेच पाऊस स्टार्ट झाला. आता आम्ही गॅलरीमध्येच बसून होतो तेव्हा फक्त आभाळ होतं, पण अचानक वादळ आलं आणि खूप म्हणजे खूप जोराचा पाऊस आला. सर्वीकडे छान पाणीच पाणी, पण इतका छान गारवा आला ना वातावरणात. आणि लगेच मुली इथं पावसात भिजायला आल्यात. थोड्या वेळ भिजू दिलं त्यांना, पण वादळामुळे जरा भीती वाटत होती, त्यामुळे लगेच मग आम्ही घरी आलोत. इतका पाऊस झाला, बरं पाऊस कमी पण वादळच खूप जास्त झालं. आणि माझं हॅपी प्लेसला बघा अनहॅपी बनवून टाकलं या पावसाने.
आणि माझं झाड एवढं मोठं पान तुटलं. आता हे सर्व क्लीन करावं लागेल, कारण या गॅलरीमधनं पाणी पण निघत नाही, कारण उतार व्यवस्थित निघालेला नाही आहे. आता हे पोछा लावूनच मला क्लीन करावं लागेल. ओ my God, सर्व झाडांमधली माती खाली आली. काय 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 पडलं देवा. छान उजाडलं बघा आता. इतकं अंधारलं होतं आणि इतका पाऊस वादळ, असं वाटलं आता काही रात्रभर पाऊस खुलणार नाही. पण
सोनल प्रत्येक वेळेस आली की तिच्या छान वेगवेगळ्या फरमाईश असतात, वेगवेगळे आयटम्स, काकू हे बनव, काकू ते बनव. आणि यावेळेस मग जावुबाई म्हणाल्या, सोनल आली की तू छान काही काही बनवून तिला खाऊ घालतेस, तर आज माझ्यासाठी पाणीपुरी बनव. सो इथे मी पाणीपुरी बनवत आहे. त्यासाठी मी चार छान मिरच्या घेतल्यात आणि सोबत एक छोटासा अद्रकचा तुकडा घेतला आणि खूप सारा पुदिना आणि एक वाटी सांबार, एक वाटी पुदिना, एक सारा वाटी सांबार आणि त्यामध्ये छान जिरं घातलं आणि छान याची छान अशी पेस्ट इथे वाटून घेतली. त्यानंतर एक लिटर पाणी घेतलं, त्यामध्ये जी काही आपण पेस्ट घातली ना ती सर्व टाकली, फक्त एक चम्मच बाजूला करून ठेवली की ज्याला खूप जास्त तिखट लागेल तो आलूत मिक्स करून खाऊ शकेल. तर बघा इतकं इझी असतं पाणीपुरीचं पाणी बनवणं. आता त्यामध्ये मीठ घालत आहे, सोबतच एक चम्मच काळं मीठ घालायचं आहे आणि एक चम्मच आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे पाणीपुरी मसाला. खूप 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 टेस्टी पाणीपुरी बनते आणि बाहेरच्या पाणीपुरीसारखीच टेस्ट येते. तर इथे माझं पाणीपुरीचं पाणी बनवून तयार आहे. मी नेहमीच असं पाणी घरीच बनवत राहते. पुऱ्या मात्र बाहेरनं विकत आणते, त्याही बनवता येतात पण त्या खूप सारा वेळ खातात आणि त्यामुळे मला कंटाळा येतो. तर आम्ही पुऱ्या बाहेरनं बोलवतो आणि पाणी अशा प्रकारे घरीच तयार करतो. खूप टेस्टी पाणी बनतं. आणि
आणि शेवटी त्यामध्ये फक्त एक चम्मच चिंचेचं पाणी आणि एक चम्मच साखर ॲड करते. झालं पाणीपुरीचं पाणी तयार. इतकं इझी असतं. आणि त्यानंतर आता मला खटाई तयार करायची आहे. खटाई आमच्या सासूबाईंना खूप जास्त आवडते आणि मला आवडते. आरू वगैरे कोणीच खटाई खात नाही. तर इथे मी चिंचेचं छान पाणी घेतलं. एक चिंचेचा छोटा गोळा मी पाण्यात आधीच भिजायला घातला होता, त्याचा हा पल्प वेगळा केला आणि गंजामध्ये फक्त चिंचेचं पाणी टाकलं, त्यामध्ये आणखी थोडं पाणी ॲड केलं. त्यानंतर दोन चम्मच त्यात गूळ ॲड केला आणि खटाईला छान घट्टपणा यावा यासाठी मी थोडंसं एक चम्मच फक्त आपलं गव्हाचं पीठ ॲड करते. यामध्ये आपण जे विकत खा विकतचं खातो त्यामध्ये मैदा ॲड करतात, पण मी गव्हाचं पीठ ॲड करते आणि माझं खटाई पण इथे बनवून तयार आहे. अगदी इझी आहे, काहीच लागत नाही. फक्त चिंचेचं पाणी, थोडासा गूळ, थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं पीठ, झाली खटाई तयार. आणि आता आम्ही सर्व छान आता पाणीपुरीचा आस्वाद घेणार आहोत. बघा सर्वजण मला इथं हेल्प करत आहेत. पिहू पिहूला असं सर्व करायला खूप जास्त आवडतं. तर सर्व जे काही पाणीपुरी असू देत, पाणी असू देत, आलू कांदा सर्व पिहूनीच घेऊन गेलेलं आहे. सर्वात शेवटी मी चाललेली आहे मीठ घेऊन आणि तेही पिहूनी माझ्या हातातलं घेऊन घेतलं.
तर मस्त असा आज आमचा पाणीपुरीचा बेत आहे. पाणीपुरी रेडी आहे. चला आता आम्ही आधी पाणीपुरी खाऊन घेतो.
पिहूला पाणीपुरी अजिबात आवडत नाही, हो ना पिहू? आणि बघा आमची पाणीपुरी खाऊन झालेली आहे. असं वाटत आहे जसं कसं वाटत आहे कसं वाटत आहे आता सांगितलं असतं पण जाऊ दे. सांगाव कशी झाली होती पाणीपुरी, आवडली का नाही तुम्हाला?
छान झाली.
छान. फक्त पाणीपुरी कशी झाली?
छान झाली.
आरू तुला आवडली की नाही पाणीपुरी?
नाही, खूप छान होती, फक्त नाकातूनच पाणी गळत.
मग सोनाली दीदीला एकदम तिखट पाहिजे होती.
ते
आता सासूबाईला विचारू. झाली आई पाणीपुरी? छान झाली. आता पिहू, पिहू पाणीपुरी कशी झाली?
एकदम बकवास.
एकदम बकवास, कारण पिहू पाणी खातच नाही, पिहू फक्त पुरी खातो. विदाऊट पाण्याची काय पाणीपुरी खातो रे तू?
सो
झोपाले. आणि आम्ही अकोल्याचे, आम्हाला खूप तिखट झणझणीत अशी पाणीपुरी लागते आणि तशीच पाणीपुरी मी आज बनवलेली आहे. टेस्ट खरंच खूप छान झाली पाणीपुरीची.
एकदम अच्छा अच्छा, एकदम बकवास.
एकदम बकवास टेस्ट झालेली आहे, हो ना पिहू? आता मी पुन्हा बनवणार नाही. मग
मग बनव मी तुम तू पावभाजी बनवशील.
काय बनवशील?
पावभाजी.
पावभाजी बनवू?
हो.
नाही, तू माझ्या पाणीपुरीला बकवास म्हटलं तर पावभाजी नाही बनवणार मी. पाणीपुरी खायच्या आधी सर्व मदत करतात, खाणं झाल्यावर कोणीच मदत करत नाही मला. आता इतकं पाणी राहिलेलं आहे ते माझ्या नवरोबासाठी ठेवते. बघा पाणीपुरी तर झाली, खाऊन पण झाली, पण पसारा पा किती सारा पडलेला आहे. आता हा पसारा आवरते. सायकल कशाला घेतली बाळा?
उडाली चालण्यासाठी तुम्ही हे काम बॅडमिंटन खेळताना बसल माझी सीट.
पाणीपुरी खाल्ल्यानंतर सर्व आवरलं आणि आता आम्ही निघालो आहोत छान नाईट वॉकला. चला किती छान हवा आहे ना, घरात पण खूप छान हवा लागत होती, म्हटलं चला थोडं फिरून येऊ. चला तर आजचा व्लॉग इथेच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय, टाटा.